नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुणोत्तर प्रमाण तसेच समचलन व्यस्तचलन शिकलो आणि त्या समचलन आणि व्यस्तचलन जर समजलं असेल तर आपल्याला काळ कामावरची उदाहरणं समजणार आहेत. आमच्या लहानपणापासून म्हणजे काळ काम, आता सुद्धा काळ कामावरची उदाहरणं कशी सोडवायची, काळ कामावरची उदाहरणं कशी सोडवायची हे खूप जणांना प्रश्न पडलेले असतात. परंतु त्यावेळेस समचलन आणि व्यस्तचलन त्यावेळेस काय करायचं असतं हे न समजल्यामुळं आपल्याला ही उदाहरणं अवघड जातात. बघा, तुम्हाला माहिती आहे की काळ-काम-वेग इथं मजूर असतात, दिवस असतात, तास असतात. आपण मागच्या व्हिडिओमध्ये शिकलो की इथं काय सांगितलंय की मजूर किती आहेत, इथं आहेत मजूर. अगोदर कालचं उदाहरणाची रिव्हिजन करूयात, मग हे उदाहरण समजावून सांगूयात. मजूर आणि दिवस, 4 मजूर होते, त्यांना 10 दिवस लागत होते आणि तेच काम 8 मजुरांना करायला किती दिवस लागतील. आता मजूर वाढवले की दिवस कमी लागणार आणि मजूर कमी केले की दिवस वाढणार. हे कसलं प्रमाण आहे? व्यस्त चलनाचं प्रमाण आहे. व्यस्त चलनाचं प्रमाण असतं तेव्हा आपण काय करतो, या दोघांचा गुणाकार करतो. काय करतो? या दोघांचा गुणाकार करतो आणि ज्याच्यात जोडी नाही, ज्याला जोडी नाही त्या अंकाने त्यांना भागतो. म्हणजे काय असतं बरं, हे अशी रचना असते, 4 गुणिले 10 बरोबर 8 गुणिले इथं एक्स मांडला, म्हणजे याच्या बरोबर हे गुणोत्तर असतं. आणि समचलनामध्ये काय असतं, याच्या गुणोत्तराबरोबर याचं गुणोत्तर असतं. मग आता दिवस आणि मजूर म्हटलं की या दोघांच्या गुणाकाराबरोबर हे, मग आता ह्या प्रकारे आपण मांडणी केली, समीकरण तयार झालं. मग काय होतं, 40 बरोबर 8 गुणिले एक्स, हे 8 गुणिले आहेत, इकडे आल्यावर भागिले होतील आणि मग 5 दिवस लागतील. आता तुम्हाला कळलंय की यांच्या गुणाकाराबरोबर यांचा गुणाकार असतो. हे लक्षात आलं असेल तर आपल्याला पुढचं उदाहरण समजणं अतिशय सोपं जाणार आहे. आपण कालच्या उदाहरणाची रिव्हिजन केलेली आहे. काल आपण समचलन मागच्या व्हिडिओमध्ये, व्यस्त चलन, तो व्हिडिओ पूर्णपणे पाहून घ्या. आता बघा इथं काय लिहिलेलं आहे, मजूर, तास आणि दिवस. आता इथं 3 पद आहेत, मग अशी दोनच होती, पण काहीच बदल करायचा नाही. मग पहिल्या उदाहरणामध्ये, पहिल्या याच्यामध्ये काय आहे, 10 मजूर, 6 तास आणि 12 दिवस ही मांडणी करायची. तेच काम करायचे, तेच काम आहे. त्यामुळं 20 मजूर रोज 9 तास काम केलं तर ते किती दिवसात पूर्ण करतील? आता तुम्हाला माहितीये, मजूर वाढवले की दिवस कमी होणार, तास वाढवले की दिवस कमी होणार. हे सगळं काय आहे, व्यस्त चलनाचं प्रमाण आहे. व्यस्त चलन, व्यस्त चलन असतं तेव्हा काय असतो, यांचा गुणाकार म्हणजे 10 गुणिले 6 गुणिले 12 बरोबर 20 गुणिले 9 गुणिले हे दिवस किंवा एक्स माना. आणि मग बरोबरचं चिन्ह असतं, या दोघांना आपण भागाकारात टाकलं, बघा 10 गुणिले 6 गुणिले 12 भागिले 20 गुणिले 9 बरोबर दिवस. म्हणजे आपण डायरेक्ट ज्यावेळेस आपल्याला वेळ वाचवायचा त्यावेळेस ही स्टेप गाळू शकतो, कारण या तिघांच्या गुणाकाराला या तिघांच्या गुणाकाराने भागायचं असतं आणि हा एक्स फक्त एकटा असतो, तो इकडे उजव्या बाजूला ठेवायचा असतो, असं लक्षात घ्यायचं. मग आता या संक्षिप्त रूप देऊया, सोपं रूप देऊया. 10 एके 10, 10 दुने 20, बे एक बे, बे त्रिक 6, 3 त्रिक 9 आणि 3 चौक 12. किती सोपं झालं बघा बरं, 4 दिवस. मग काही जण सूत्र वापरतात, मजूर म्हणजे एम, तास म्हणजे टाइम आणि दिवस म्हणजे काय, डी. मग M1 T1 D1 हे पहिल्या उदाहरणातलं, भागिले M2 T2 D2, हे असं लक्षात ठेवतात, मजूर टाइम दिवस, आणि मग पहिल्या याला भागिले दुसरा भागिले करायचं. तर याही पेक्षा सूत्राही पेक्षा ही मांडणी अतिशय सोपी जाते आणि काळ कामावरचं उदाहरण सोडवणं सोपं जातं. आता आपण याच्यावर आधारित अजून उदाहरणं घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. चला बरं, पटकन व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे आपल्या मित्राला, मैत्रिणीला. आपण दुसऱ्यांना जर एखादी चांगली गोष्ट दिली तर नक्की तुम्हाला दिवस छान जाणार आहे. चला तर मग शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून काही उदाहरणं घेणार आहोत. बघा आता दुसरं उदाहरण काय आहे, दर ताशी 75 किलोमीटर या वेगाने धावणाऱ्या एका एसटीने एका ट्रक नंतर 3 तासांनी पांगरी हे बसस्थानक सोडले आणि 2 तासानंतर ट्रकला मागे टाकले तर ट्रकचा ताशी वेग काय होता? आता या उदाहरणाला ना मुलांनो सूत्र वगैरे काही नाही, तर आकलन फार महत्वाचं आहे. की तुम्हाला माहिती आहे की एसटी निघाली, तिचा वेग होता एका तासाला एका तासाला 75 किलोमीटर, म्हणजे एका तासामध्ये ती किती जाते? 75 किलोमीटर अंतर धावते. आणि 3 तासांनी पांगरी हे गाव ती सोडते ट्रक एसटीने. बघा, ताशी 75 किलोमीटर या वेगाने धावणाऱ्या एका एसटीने ट्रक नंतर 3 तासांनी पांगरी हे गाव सोडलं. म्हणजे आता 3 तासांनी समजा 7 वाजता जर ट्रक निघाली असेल 7 वाजता, तर एसटी किती वाजता निघायला सुरुवात करणार? 10 वाजता. 3 तासांनी उशिरा निघाली एसटी. आधी समजून घ्या उदाहरण. उशिरा निघाली 3 तासानंतर आणि बस स्थानक सोडले आणि 2 तासानंतर ट्रकला मागे टाकलं. म्हणजे हे लक्षात घ्या की एसटीने प्रवास केलेला आहे 2 तासाचा, कारण तिने बस स्थानक सोडलं आणि 2 तासातच ट्रकला ओलांडलं. आणि एसटीचा प्रवास झालाय 2 तास आणि ट्रकचा प्रवास झालाय, कारण तिच्या अगोदर 3 तास, म्हणजे हे 3 तास आणि हे 2 तास, असा 5 तासाचा प्रवास झालाय. आणि ते एकमेकांना एकाच ठिकाणी भेटले. म्हणजे एसटीने 2 तासात जेवढं अंतर कापले तेवढंच अंतर ट्रकने 5 तासात कापले. हे समजणं गरजेचं आहे. आता बघा, एका तासात 75 किलोमीटर जाते. एसटीचं काढूया आपण. एसटी एका तासात 75 किलोमीटर जाते. एसटीने प्रवास केलेला आहे 2 तासांचा, तर 2 तासात ती किती किलोमीटर जाईल? वेळ वाढला की किलोमीटर वाढणार आहे. हे कशाचं उदाहरण आहे? हे समचलनाचं उदाहरण आहे. आणि समचलनाच्या उदाहरणामध्ये आपण काय करतो? तिरपा गुणाकार करतो किंवा आपलं नेहमीप्रमाणे त्रैराशिक पद्धतीनं असं करू शकतो. मग 150 150 काय झालं? किलोमीटर. म्हणजे 150च किलोमीटर अंतर एसटीने कापलं 2 तासात आणि 150 किलोमीटर अंतर कापलं ट्रकने 5 तासात. मग 5 तासामध्ये ट्रकचं काढूया आपण. 5 तासामध्ये 150 किलोमीटर ट्रक जाते, तर एका तासात किती जाईल? तर 1 छेद, कारण हे समचलन आहे, गुणिले 150, 5 त्रिक 15, तिचा ताशी वेग काय आहे? 30 किलोमीटर. बघा किती सोपं झालं. आपण 2 तास झाला एसटीचा प्रवास, मग एसटीने जेवढा प्रवास केला एसटीचा वेग दिलेला आहे आपल्याला. मग एसटीने कापलेलं अंतर हे ट्रकने कापलेल्या अंतरा इतकंच आहे आणि एसटीचा प्रवास 2 तास आणि ट्रकचा प्रवास 5 तासाचा झाला. याच्यावरून आपल्याला हे उत्तर काढता येतं. काळ-काम-वेग आहे. काही उदाहरणं सूत्रानुसार किंवा मांडणीनुसार सोडवता येतात. हे उदाहरण आकलनानुसार सोडवता येतं. आता अजून काही उदाहरण आहे ते आपण लगेच बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता हे उदाहरण बघूयात.
अशी उदाहरणं आपल्या पुस्तकामध्ये खूप असणार आहे, तुम्हाला सराव करता येईल. एकदा का तुम्ही मांडणी करायला शिकलात की उत्तर बरोबर येणार आहे. आता इथं मजूर कमी केले, जास्त केले, मी इथं आपला गोंधळ होतो म्हणून मुद्दामून ह्या प्रकारचं उदाहरण घेतलेलं आहे. बघा आता इथे काही माणसं एक काम 50 दिवसात पूर्ण करतात, मात्र 5 मजूर कमी केल्यावर तेच काम संपवण्यासाठी 10 दिवस जास्त लागतात. तर सुरुवातीला किती मजूर होते? हे उदाहरण सोडायला खूप अवघड वाटतं, वाचलं की आपण लगेच गडबडायला होतो, पण शांत राहायचं, मी शिकवलेलं समचलन व्यस्तचलन आठवायचं, त्याच्यामध्ये आपण कसे रकाने करतो ते पाहायचं. आता माणसं वाढली की दिवस कमी लागणार आहेत, माणसं कमी केली की दिवस वाढणार आहेत. हे व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. व्यस्त चलन म्हटलं की आपल्या मेंदूला लगेच आदेश द्यायचा की दोघांचा गुणाकार असतो समान, दोन्ही राशींचा गुणाकार. मग आता इथे आपण मांडायचं की इथे मजूर किंवा माणसं आणि इकडे दिवस. मग पहिल्या ह्याच्यामध्ये सुरुवातीला किती मजूर होते माहित नाही, म्हणून एक्स मजूर होते, त्यांना 50 दिवस काम करायला लागत होतं. आणि मग त्यांनी मजुरांची संख्या 5 ने कमी केली, म्हणून मी या मजुरातून एक्स वजा 5 केले, तर त्यांना मग 10 दिवस जास्त लागले. तर 10 दिवस नाही लिहायचे, याच्यापेक्षा 10 दिवस जास्त म्हणजे 60 दिवस लागले. आता व्यस्त चलन म्हणजे तुम्हाला माहिती आहे या दोघांचा गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार समान असतो, म्हणून आपण इथे लिहून काढूया एक्स गुणिले 50 बरोबर एक्स वजा 5 कंसाला गुणिले 60 आहेत. कंसाला गुणिले असतील तर कंसातल्या प्रत्येक पदाला ते गुणिले असतात. मग आपण यांचा गुणाकार करूया, 50x वजा 60 ने याला गुणलं 60x वजा 6 पंचे 30 300. आता आपल्याला हे समीकरण सोडवायला सोपं जाईल. 60x इकडे आणले तर काय होणार मुलांनो, 50x वजा 60x बरोबर इकडे राहिले वजा 300. चिन्ह मात्र काळजीपूर्वक द्या. आता 50 मधून 60 जात नाही, 60 मधून 50 गेले 10x, परंतु उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे, बरोबर वजा 300. आता हे 10 गुणिले आहेत, तिकडे गेल्यावर भागिले होतील, x बरोबर 300 भागिले 10, दोघांनाही वजाचं चिन्ह असल्यामुळं भागाकारामध्ये ते धन होतं आणि उत्तर येतं 30 मजूर. सुरुवातीला किती मजूर होते? 30 मजूर. बघा किती छान पद्धतीनं सोडवलं आपण, मांडणी केली, समीकरण तयार केलं आणि सोडवलं. समीकरण तयार करायला आपण 6वी मध्ये शिकलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला ही समीकरणं तयार करता येणं अपेक्षित आहे. अशा पद्धतीनं काळकामावरची उदाहरणं आपण इथे सोडवायची आहेत.
व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि आपली यशोदीप प्रकाशनाची पुस्तकं मागवण्यासाठी नक्की खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. आणि व्हिडिओ पाहायचे कसे मुलांनो, की तुम्हाला आपल्या पुस्तकामध्ये घटकाच्या सुरुवातीला QR code दिले जाणार आहेत आणि ते QR code scan कसे करायचे तर अगदी 0 मिनिटामध्ये म्हणजे मिनिटाच्या आत काही सेकंदात आपला व्हिडिओ स्कॅन होतो. तर कसं जायचं, युट्यूबवर जायचं, सॉरी गुगलवर जायचं, गुगलवर गुगल लेन्समध्ये जायचं आणि QR code scan करायचा, लगेच व्हिडिओ सुरू होतो. त्यामुळे आपल्याला सर्च करण्याची सुद्धा वेळ लागत नाही सर्च करायला. आता हा व्हिडिओ त्याच्या खाली जी ऑनलाईन टेस्ट आहे ती देखील जरूर सोडवायची आहे. धन्यवाद.